नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष पवार. आपण पाहता sankalp today. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सध्या सर्वत्र चर्चा चालू आहे की महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार आणि 5 तारखेला मुहूर्त आहे, 5 तारखेला शपथविधीची तारीख फायनल झालेली आहे. अद्यापही मुख्यमंत्री पदाचं नाव हे अधिकृतरित्या घोषित झालेलं नाही. एवढंच काय तर भारतीय जनता पार्टीच्या जे आमदार आहेत त्यांची बैठक घेऊन विधिमंडळाचा जो गटनेता आहे त्या गटनेत्याची निवडणूक प्रक्रिया ही सुद्धा आता 4 तारखेला होणार आहे. म्हणजे शपथविधीच्या एक दिवस आधी 24 तास आधी ही प्रक्रिया पार पडणार आहे आणि यासाठी केंद्रामधून अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी या दोघांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विजय रुपाणी उद्या मुंबईला येत आहेत आणि निर्मला सीतारामन ह्या 4 तारखेला मुंबईमध्ये येतील आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमदारांची बैठक घेऊन गटनेता ठरवतील. आणि या दरम्यान आणखीन घडलेल्या घटना म्हणजे एकनाथराव शिंदे यांनी जेव्हा दिल्लीमधून आल्यानंतर आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही तेव्हापासनं एकनाथराव शिंदे यांनी कमालीचं मौन बाळगलेलं आहे. मध्यंतरी 2 दिवसाखाली ते आपल्या स्वतःच्या मूळ गावी गेले सातारा जिल्ह्यात आणि तिथं जाऊन त्यांची प्रकृती बिघडली असल्याच्याही बातम्या आल्या. त्यांना जवळपास 104 ताप होता आणि काल ते मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर त्यांची प्रकृती थोडी जी आहे ती आजारी आहेत हे यात काही वाद नाहीये. आणि त्यानंतर त्यांनी विशेष म्हणजे ह्या दरम्यान एकनाथराव शिंदे यांनी त्या 2 दिवसात कोणाचीच भेट घेतली नाही. अगदी दीपक केसरकर की जे त्यांचे विश्वासू सहकारी आहेत त्यांची सुद्धा भेट ही एकनाथराव शिंदे यांनी टाळलेली होती. नेमकं काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या मनात काय चाललंय हे कोणालाही कळत नाहीये. आपण बघायला गेलो तर एकनाथराव शिंदे यांना जेव्हा मुख्यमंत्रीपदी नियुक्त करण्यात आलं तेव्हा असं वाटत होतं की एकनाथराव शिंदे हे या पदाला योग्य न्याय देऊ शकतील का नाही. पण एकनाथराव शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा जो त्यांचा कार्यकाळ त्यांना मिळाला होता त्यामध्ये त्यांनी आपली छाप जी आहे ती सबंध महाराष्ट्रावर त्यांनी ठेवली. आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकामध्ये शिवसेनेला एकनाथराव शिंदे यांच्या गटाला अभूतपूर्व असं यश मिळालं आणि एक ताकद अशी तयार झाली की आज पाहायला गेलं तर महायुती सत्तेत आहे. एकनाथराव शिंदे शिवसेनेला सोडून देखील भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोघे मिळून सत्ता स्थापन करू शकतात. पण एकनाथराव शिंदे यांनी केलेली मागणी, या मागणी बाबतीत भारतीय जनता पार्टीला खूप सिरियसली विचार सध्या करावा लागत आहे आणि कदाचित हे कारण असू शकतं की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जो आहे तो ठरवण्यासाठी हा वेळ लागतोय.
नेमके एकनाथराव शिंदे आणि किंवा शिवसेनेची जी मागणी आहे ती मागणी काय ते लक्षात घ्या. त्यांना 12 मंत्रिपदं पाहिजेत आणि हे तर अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांनी नेमकं काय करायचं हा प्रश्न मोठा आहे. मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टी सोडून दुसऱ्या पार्टी पक्षाकडे जाऊ नये महायुतीतल्या, अशी मागणी भारतीय जनता पार्टीतल्या आमदारांची आहे. आणि हे सर्व एकंदरीत आपण बघायला गेलं तर मुख्यमंत्री काळामध्ये एकनाथराव शिंदे यांनी केली फुल फेस बॅटिंग आणि आता त्यांनी टाकलेली गुगली यामध्ये कुठं ना कुठं महायुती त्या गुगलीमध्ये अडकल्याचं दिसत आहे. ते कसं, एक लक्षात घ्या की एकनाथराव शिंदे हे आज काय भूमिका घेतील, कारण की प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा भरपूर चालू आहे. त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील, पण त्याला सुद्धा आज पूर्ण वेळ मिळाला. त्यांनी स्वतः ट्विट करून सांगितलं की या बातम्या मीडियाने पसरवल्यात, यात काही तथ्य नाही. मला केंद्रीय मंत्री व्हायचं जी संधी होती ती सुद्धा मी सोडलेली आहे. आता नेमकी एकनाथराव शिंदे यांची मनधरणी कशी करायची आणि ते खरंच नाराज आहेत काय? आणि भारतीय जनता पार्टीचे बाकी सर्व नेते म्हणतायत की एकनाथराव शिंदे हे नाराज नाहीत, पण आपण बघायला गेलं तर आझाद मैदानावर जो 5 तारखेला शपथग्रहण सोहळा होणार आहे त्या जागेची पाहणी करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे प्रमुख नेते जे आहेत ते जिथे शपथग्रहण आहे त्या स्थळी म्हणजे आझाद मैदानात जाऊन आले. पण आझाद मैदानामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेचा एकही नेता तिथे फिरकलेला नाही. राव शिंदे हे महायुतीची जी सत्ता स्थापन होईल त्या सत्तेत कशा पद्धतीने सहभागी होतील याकडे सुद्धा भारतीय जनता पार्टीला पाहावं लागणार आहे. कारण की एकनाथराव शिंदे यांचे लोकसभेतले खासदार जे आहेत ते खासदार जर कदाचित जर समजा ते खासदार जर समजा NDA मधनं बाहेर जर पडले तर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची ताकद वाढेल. लक्षात घ्या, यांची ताकद वाढेल, कारण की एकनाथराव शिंदे यांचे खासदार जर बाजूला झाले तर त्यांची ताकद वाढेल आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नसणार. आता नेमके भारतीय जनता पार्टीची जी वरिष्ठ मंडळी आहे ती कशा पद्धतीनं एकनाथराव शिंदे यांची ते नाराज असतील तर नाराजी कशी दूर करणार आणि कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन होणार हे आपल्याला पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.